आज आम्ही आलो बोयरं गरवायला. पिशवीच्या सहाय्याने बोयरं कशी गरवली जातात ते मी तुम्हाला आता दाखवतोय. ही पिशवी आहे, जवळून दाखव राज, जवळ ये. हे बघा, त्याला अशी केबल लावलेली असते आणि ह्या आतमध्ये आता मी आता पीठ टाकतोय. गव्हाचं पीठ आहे, टाकतोय आता आतमध्ये. अशी पिशवी पाण्यात फेकायची जवळच. त्या पिशवीमध्ये कसं असतं याचा लॉजिक, पिशवीमध्ये आतमध्ये बोयर गेला ना की ती रस्सी थोडी थोडी अशी हलते, आपल्या बोटांना जाणवते की बोयर आतमध्ये गेलेला आहे. मग आपण ती पिशवी खेचायची. समोर बघा दिसते तुम्हाला, मी पाण्यात जवळ पिशवी टाकले. आता बघूया कधी आपल्याला बोयर मिळतोय ते. लगेच लगेच मिळतात. एक अर्धा पाऊण मिनिटाने पिशवी बाहेर काढायची असते. जास्तीत जास्त एक मिनिट ठेवायची पिशवी पाण्यामध्ये. प्रत्येक पिशवीला बोर मिळतो असंच नाही, पण सरासरी मिळतात जास्त. ही आता आम्ही बोयरं पकडतोय ती काचविंड्याची नदी आहे. माझ्या गावापासून जवळच अर्ध्यावरती आहे, साधारणतः एक किलोमीटरवरती आहे. हे बघा पिशवी आता मी काढतोय, पिशवीत मला बोयर मिळालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही बोयरं पिशवीच्या सहाय्याने काढली जातात. हे बघा मित्रांनो बोयर. आज आम्हाला येऊन भरपूर वेळ झालाय. आता मी शेवटी शेवटी जाता जाता ब्लॉग बनवतोय. आम्ही भरपूरशी बोयरं पकडलेली आहे त्याच्यामध्ये. दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला, एक्सेल साईज बोयरं पकडलेली आहेत. ही बघा, पूर्ण पिशवी खाली करतोय. पूर्ण एक्सेल साईज बोयर आहेत. हे बघा कसले जाडे जाडे पीस पकडलेले आहेत आम्ही. शेवटी जाता जाता म्हटलं एक छोटासा ब्लॉग करायचा आडवी घेतो, तर मी तो केलाय. अजून थोडा वेळ थांबणार होता, आता जेवणाचा टायमिंग झालाय. एक साधारणतः पंधरा वीस मिनिटं आम्ही थांबू आणि आता आम्ही निघतोय. हे बघा जाडी जाडी पीस पकडलेले आहेत कसे ते. साधारणतः ही पन्नास साठ बोयरं आम्हाला मिळालेली आहेत. तर राजांनी आम्ही दोघं जण आलेलो आहोत. पिशव्या पण संपत आल्या, पीठ पण जवळजवळ संपत आलंय. ठीक आहे मित्रांनो, असे ब्लॉग मी तुम्हाला नवीन दाखवत जाईन मासेमारीचे पण. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.